जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती मढवई, जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ता आहे. खरे तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच विटंबना होत नाही, तर आतापर्यंत अनेक महापुरुषांची विटंबना होत आलेली आहे. मागे अगदी राज्यपाल भगतसिंग कोठारी यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा फुले असेल यांची विटंबना केली आणि त्यावेळी भगतसिंग कोश्यारी राज्यपाल पदावर असले तरी त्यांची हकालपट्टी या महाराष्ट्राने केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अतिशय घृणास्पदरित्या अनिल मिश्रा नावाचा एक व्यक्ती बोलण्याची हिंमत कशी करतो? न्यायालयामध्ये चालू कामकाजामध्ये एक वकील न्यायाधीशांवर बूट फेकतो, ही हिंमत येते कुठून? एक सर्वसामान्य व्यक्ती एवढी हिंमत करू शकत नाही. यांच्या मागे जे राजकीय पाठबळ आहे याला कुठेतरी म्हणजे थांबवलं पाहिजे आणि याला कुठेतरी आळा बसावा याच्यासाठी आहे. आता बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, मोर्चे होऊन काय होणार आहेत, मोर्चांनी काय काय करून दाखवले आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. आणि मोर्चा कशासाठी आहे? तर अटल बिहारी वाजपेयी यांनी एक कविता गायली होती पुष्यमित्र शुंग यांची, कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है, कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है, ओठ सी दिए है जनता के कानों पर पहरा भी है. कानावर ज्या पट्ट्या बांधलेल्या लोकांचे, जनतेचे जे ओठ शिवले गेले आहे ते ओठ कुठेतरी त्यांना वाचा मिळावी, त्यांना कुठेतरी चालना मिळावी, त्यांनी आवाज उठवावा. आणि हा आवाज एकसंधरित्या जर उठला गेला, एकत्ररित्या जर उठला गेला तर नक्कीच कुठेतरी सरकारच्या कानावर तो आपटेल आणि कुठेतरी सरकारला जाग येईल ही भाबडी आशा घेऊन आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहोत. तर कारण ज्या डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान झालाय ते डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे मी प्रथम भारतीय आणि शेवटीही भारतीयच. म्हणून मग या मोर्चाला फक्त बहुजन समाजानेच नाही, म्हणजे बहुजन भारतीय म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक भारतीयाने जो संविधानावर आज चालतो, कारण संविधान हा आमचा ज्याच्या ज्याच्या उपयोगात पडतं त्या प्रत्येक भारतीय नागरिकाने या मोर्चात सहभागी व्हायचे आणि.